आज बऱ्याच दिवसानंतर मी माझ्या माहेरी आले होते आणि बऱ्याच दिवसानंतर मला जुलीला भेटायची खूप इच्छा झाली. ती खूप लहान होती त्यावेळेस मी तिला पाहिलेलं होतं. आज कंप्लीट एक वर्ष झाले मी जुलीला भेटलेच नाही आणि एवढी मस्ती करते ना ती, खूप छोटी होती त्यावेळेस मी तिला पाहिलं. चला मग फायनली मी शेतामध्ये आलेली आहे. पाहू शकता हे आमचं गेट आहे शेतातलं आणि हा आमचा फार्म हाऊस आहे. आणि बघू शकता तुम्ही, मला जुलीची एवढी भीती वाटायला लागली ना, आता तुम्ही बघा, तुम्ही एवढी माझ्या मागं लागली ती की मला भीव वाटायला लागलं एवढं, म्हणजे ती एवढी मोठी झालेली, एवढी छोटी छोटी होती त्याच वेळेस मी तिला पाहिलेलं. आता बघू शकता किती उड्या मारते. आणि जुलीला पिऊ पण घाबरली आणि एकदम उडी टाकून जुली तिच्या अंगावर चालली होती, तर पिऊ एकदम आतमध्ये मध्ये पळून गेली बरं का. आणि बघा इथे मग आईने समजून समजून घातली पिऊची की मग पिऊ गेली थोडीशी आतमध्ये आणि जुली छान अशी खेळत होती. आणि नंतर काय झालं, एकदमच जुली माझ्याकडं आली ती, मी तर त्या ह्याच्यावरनं खालीच पडले, एवढं लागलं ना माझ्या पायाला, तर खरंच खूप जास्त लागलं. आणि लागल्याच्या नंतर मग बसले मग थोडेसं शांत. नंतर भैया बोलत होता तर भैयाकडे लगेच जुली आली. एका आवाजामध्ये त्यांना आवाज दिला जुलीला, जुली ये, की लगेच ती आली. एवढं म्हणजे ती खरंच खूप छान झालेली आहे आता आणि खेळते पण खूप छान आता. तिला ना आम्ही तिचा खाऊ खाऊमध्ये तिला तसले बिस्किट वगैरे देतो आणि नंतर चार अंडी आम्ही रोज तिला उकडून खायला देतो. आणि बघू शकता आता किती मस्ती करत आहे भैयासोबत ती. खरंच खूप म्हणजे मोठी झालेली आहे ती. खूप छोट्या छोटी होती ना मी त्याच वेळेस तिला पाहिलेलं मी. आता भैया ना जुलीसोबत थोडासा खेळतोय आणि म्हटलं चला थोडीशी शूटिंग करावी दोघांची, त्याच्यामुळे मी ते थोडासा व्हिडिओ घेते त्यांचा. आणि जुली एवढी परेशान करत होती ना त्याला, अगदी म्हणजे भरपूर ती परेशान करते त्याला. आणि नंतर मग भैयाचं खेळून झालं की मग आजीनं पण माझ्या थोडंसं तिला जवळ घेतलं आणि बघू शकता किती आजी छान अशी जु जुलीला किती मस्त अशी मया करत आहे, बघू शकता की नाही. म म्हणजे आजीला पण माझ्या करमणूक आहे शेतामध्ये. आणि भैया तिला खाऊ म्हणजे तिचा असं भाकरी तिला कुस करून देतो आणि त्याच्यामध्ये अंडे टाकतो चार उकडून शिजवलेले आणि ते तिचं खाऊ तिला खायला देतात जुलीला. आणि नंतर अशी आम्ही सकाळी दोन चपात्या पण असतात तिला आणि नंतर रात्रीच्या वेळेला तिला चार अंडे उकडून देतात. बघू शकता ते चपाती आणि भाकरीमध्ये तिला अंडे ते चार खूस करून दिलेले आहेत आणि ती मस्त एन्जॉय करत आहे. नंतर जुलीला खाऊ वगैरे घालून झाल्याच्या नंतर पिऊने भैयाने थोड्याशा कोंबड्या सोडल्या होत्या बाहेर, तर पिऊ मस्त कोंबड्याच्या मागे पळत होती. आणि नवीन माणसांना बघून कोंबड्या खूप घाबरतात बरं का. आम्ही ज्यावेळेस गेलो ना त्यावेळेस म्हणजे मी पिऊला म्हटलं कोंबड्याच्या मागे पळ, पण पिऊ एकदम पळायला लागली, कोंबड्या पण जास्त घाबरून तिला पळायला लागल्या. एवढा भारी बघू शकतात कुक्कुटपालन केलेलं आहे भावाने माझ्या. आणि ते चिक्कूचं झाड पण लावलेलं आहे. एकूण कोंबड्या ज्या आहेत ना ते मला माहिती नाही, मला भावाला विचारून मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगते. आणि छान असं चिक्कूचं झाड पण इथे लावलेलं आहे.
नंतर कोंबड्या पिऊला पळून बघून खूपच घाबरल्या आणि नंतर मग भैयाना कोंबड्यांना कोंडून टाकलं म्हणजे त्यांच्या जाळीमध्ये आणि नंतर ते अंडे गोळा करतोय. आता थोडंसं पाणी वगैरे त्यांना पियायला वगैरे टाकलं आणि ते छान प्रकारे आता जेवढे अंडे त्यांनी दिवसाचे किती दिलेत ना ते आता सर्व काही तो गोळा करतोय. बघू शकता किती छान असे अंडे दिलेले आहेत. गावरान अंडी कोणाकोणाला खायला आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि गावरान अंडे एकदम शरीरासाठी पौष्टिक मानली जातात. ते नॉनव्हेजमध्ये मोडत नाहीत, एकदम शाकाहारी अंडे असतात. अंडे कोणालाही खायला जमतात. बघू शकता किती छान असे अंडे मी आता थोडेसे गोळा करते. बघू शकता किती छान असे अंडे कोंबडीने दिलेले आहेत आणि गोळा करण्याला खरंच खूप मज्जा येते बरं का.
आदम की जरा.
आणि खरंच खूप कुठं कुठं कोंबड्या अंडे देतात ना ह्याचा ठाव ठिकाणा माहीत झाला ना की पटकन ते गोळा करता येतात अंडी. आणि छान असे मी थोडेसे गोळा केले, नंतर आमच्या भैयाने पण थोडेसे गोळा केले आणि एकूण अंडे जे आहेत ना आजचे पंचवीस ते तीस अंडी निघालेले आहेत. आणि किती जागेवरती अंडी देतात बघा कोंबड्या, एकदम बाहेर अशा सोडल्या ना की भरपूर अशी अंडी दररोज गोळा करावी लागतात आणि दररोजची दररोज हे विक्री जातात बरं का. आणि एखाद्या वेळेस जर नाही विक्री गेली तर आम्ही घरी पण खातो ही अंडी, एकदम शाकाहारी आहेत. आणि खरंच जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा कोणीही असेल ना तरी तुम्ही त्यांना पण हे शाकाहारी अंडे देऊ शकता खायला. खरंच खूप म्हणजे तब्येत पण चांगली होते आणि आणि एकदम शरीरासाठी पौष्टिक असे मानले जातात. आणि चला मग आता फायनली अंडे वगैरे गोळा करून झालेले आहेत आणि भैया आता गावाकडे निघालेला आहे. आणि बघू शकता आता अंडे छान असे वीस ते पंचवीस निघालेले आहेत आणि ते जुने काही आहेत ते केळीमध्ये टाकलेले आहे होते त्याने. आता गावाकडे एक जणाची ऑर्डर आली होती तर विकायचे होते, त्याच्यामुळे त्याने पिशवीत सर्व काही अंडे घालणार आहे आता आणि तो गावाकडे जाणार आहे. तर बघू शकता आता जेवढे काही अंडे म्हणजे चार पाच दिवसाचे जे साचलेले आहेत ना ते एकदम पिशवीमध्ये भरतोय. आणि शंभर अंड्यांची तरी त्याला ऑर्डर होती, मग ते शंभर अंडे आता याच पिशवीमध्ये ते भरणार आहे आणि तो आता गावाकडे घेऊन जाणार आहे. तर भैया फायनली गावाकडे अंडे घेऊन गेला. तर म्हटलं चला तुम्हाला फायनली आमचं सर्व काही घर पण शेतातलं दाखवते. माझ्या आजी आजोबा शेतामध्येच असतात आणि म्हटलं शेतातलं सगळं ऊस काही तुम्हाला दाखवून देते. आणि बघू शकता आता छान असं चिक्कूला चिक्कू पण किती लागलेले आहेत ना, तर एकदम भारी बरं का गोड हा चिक्कू आहे आणि चिक्कूला खरंच खूप मस्त चिक्कू लागलेले आहेत. आणि बघत बघत ना मला एक पिकलेला चिक्कू पण सापडला, पुढे तुम्हाला कळेलच. आता पाहू शकता किती छान असं याला थोडंसं पाणी घातलं ना ही आणखी झाड मोठं होतं, याची वाढ खरंच खूप छान होते बरं का चिक्कूची. आणि लहानपणी एवढं एवढंच होतं बरं का, एका वर्षाखाली मी बघितलेलं आणि आता किती मोठं झालेलं आहे सगळंच. आम्ही आमची जुली पण खूपच मोठी झालेली. सर्व काही वातावरण बदलून गेलं आहे शेतातलं. बघू शकता इथे नारळाचं झाड पण मोठं लावलेलं आहे, नंतर पलीकडे आंब्याचं झाड आहे. इथे तुमच्या या साईडला ना जुलीची जागा आहे, म्हणजे जुली आणि त्याचं छोटंसं ट्रॅक्टर आहे, ते ट्रॅक्टर आणि जुली एका शेडमध्ये तो ठेवतो. आणि नंतर जुली छान अशी मस्तमध्ये बसलेली. आता छान अशी माझी ओळख झालेली जुलीची, त्याच्यामुळे आता भुकत भुकण्याची शक्यता नाही तिची. मग छान असं जुलीचं गेट लावून घेतलं आणि नंतर कोंबड्या पण भैयाने जाता जातात कोंडून घेतल्या. त्याने अंडे वगैरे गावाकडेच नेले, मगाच सांगितलं मी तुम्हाला. आणि कोंबड्या पण कोंडून घेतलेल्या आहेत त्याने. आणि पाहू शकता, चला मग तुम्हाला आता फायनली मी दाखवून देते आमचं सर्व शेतातलं वातावरण. आणि बघू शकता आता इकडे सर्व काही तुम्हाला पहिलं गेटपासून मी दाखवलेलं आहे. गेट सुरू झाले की नारळाचं झाड येतं, इकडे जुलीचं राहण्याचं ठिकाण, नंतर कोंबड्याचं, आणि इथे छान असं चिक्कूचं झाड लावलेलं आहे. आणि नंतर पुढे आंब्याचे पण भरपूर झाडे लावलेले आहेत. दोन झाडे आंब्याचे लावलेले आहेत, पण एक जे आंब्याचं झाड आहे ना ते थोडंसं वाळून गेलेलं आहे. त्याला पाणी कमी टाकलं टाकण्यात आल्यामुळे ते आंब्याचं झाड थोडंसं वाळून गेलेलं आहे, बघू शकता. पण लागतील सरासरी म्हण म्हणतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नवती फुटत असते कोणत्याही झाडांना, तर छान आंबे लागतील त्याला पण. आणि बघू शकता इथे फायनली मला एक पिकलेला चिक्कू सापडलेला आहे आणि खरंच खूप गोड होता हा चिक्कू. मला तर खूप जास्त म्हणजे खरंच विकत्रीच्या चिक्कूपेक्षा पण हा चिक्कू खरंच छान होता. आणि एकाच हाताने फोडते कारण एका हाताने मी कॅमेरा पकडलेला आहे, त्याच्यामुळे मला तो दाखवता येत नाही आहे तुम्हाला. आणि किती छान असा चिक्कू बघा पिकलेला आहे आणि पहाडाचा चिक्कू मला सापडलेला आहे. खरंच पहाडाचा म्हणतात खूप गोड लागतो म्हणून. आणि इथे पण एक आंब्याचं झाड आहे बघू शकता. आणि ते जे आहे हे माझ्या आजी आजोबांसाठी शेतामधलं घर आहे. हे आजी आजोबा माझ्या शेतामध्येच राहतात. तर बघू शकता किती छान असं आमचं शेतामधलं. तुम्हाला जर घर आवडलं असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पलीकडे हा शेताच्या ठिकाणचा पलीकडे ऊस पण लावलेला आहे, इकडे नारळाचं झाड हे मगाशीच सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि माझे आजोबा आता फायनली बसलेले आहेत खाली, त्यांना मी अर्धा चिक्कू दिला आणि त्यांना टेस्ट करून बघायला सांगितलं. तात्यांना म्हटलं चिक्कू कसा आहे ते सांगा मला. तर आजोबांनी खाली बसले आणि चिक्कू खायला घेतला. ते तर मला म्हणले विकत्रीपेक्षा पण खूप छान चिक्कू, सरासरी चिक्कूला कमी चिक्कू लागतात.
आजोबांना चिक्कू वगैरे खायला दिला. आजोबा मस्त चिक्कू एन्जॉय करतात. आणि बघू शकता इकडे साईडला आजोबांच्या तिकडे ऊस पण लावलेला आहे आमचा. आणि इथे पाण्याची सोय पण आहे त्यांना, मस्त बॅलर आणि टँकी पण आहे. आणि इथे स्वतःचं बोर पण आहे शेतामध्ये घेतलेलं. आणि बघू शकता इथे नारळाचं झाड आणि इथे आमचा बाळ्या, मस्त याला आम्ही बाळ्या बोलतो. आणि इथे या साईडचं तुम्हाला ऊस पण दाखवते. आणि कसं वाटलं आमचं शेतातलं वातावरण आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला शेतातला, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या ब्लॉगमध्ये एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत भेटते. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.